की एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासनाच्या प्रत्येक योजना कार्यान्वित होण्यासाठी ज्याला रेल्वेच्या योजना ज्या होत्या त्या रेल्वेच्या योजनांमध्ये जो पन्नास टक्के हिस्सा जो राज्य शासनाने दिला गेला पाहिजे होता तो गेल्या वेळेचं जे सरकार होत गेल्या वेळेचं अडीच वर्षाचं जे सरकार होतं त्यांनी दिला नाही दिला न गेल्यामुळे सर्व काम पूर्ण देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेष करून ही पाठी राहिली आणि आता याचं उद्घाटन केलं नाही त्याचं उद्घाटन केलं नाही अशा ज्या गोष्टी करतायत ते कि किती अयोग्य आहे हे मला माहित आहे गाव मानकोली पूल जो आहे याची सुरुवात जी आहे सुरुवात दोन हजार ला मी ज्या वेळेला पहिल्यांदा विधानसभेमध्ये गेलो त्यावेळेला पृथ्वीराज बाबा हे त्यावेळेच्या काळामध्ये मुख्यमंत्री होते शेवटच्या टप्प्यामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली वित्तीय मान्यता त्याला मिळाली जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले कामाला सुरुवात झाली देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना खरं तर एखादा प्रकल्प ज्यावेळेला पूर्णपणाकडे जात असतो त्यावेळेला एक पद्धत सुरू झालेली आहे काम ज्या वेळेला पूर्ण होतं त्यावेळेला कुठेतरी श्रेय कोणाला मिळावं यासाठी श्रेयाची लढाई हे प्रत्येक जण करत असत आणि त्यामध्ये कदाचित आता आदित्य ठाकरे पण उतरलेत का असं मला वाटायला लागलंय त्यामुळे हा जो विषय जो आहे अदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा यांचं सर्व प्रकल्पावरती अतिशय डेली या सगळ्या गोष्टीचा रिव्ह्यू घेतला जातो कोणता प्रकल्प कशासाठी प्रलंबित आहे त्यामध्ये काय काय अडचणी आहेत या सगळ्या गोष्टींचा मागोवा घेण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून नेहमीच होत असतं ना गेली अडीच वर्ष जी होती या अडीच वर्षामध्ये या सर्व गोष्टीकडे अतिशय दुर्लक्ष झालं होतं आता खऱ्या अर्थाने हे जे शासन आलं आहे शिंदे फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं जे शासन आलंय ते शासन या सगळ्या गोष्टीकडे अतिशय वेगळ्या पद्धतीने लक्ष देत आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक डिपार्टमेंट आणि प्रत्येक डिपार्टमेंटच्या योजना या योजना कार्यान्वित होऊन महाराष्ट्र जो गेल्या अडीच वर्षामध्ये पाठी राहिला होता महाराष्ट्र जो गेल्या अडीच वर्षामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये मागे राहिला होता आणि इतर राज्याची पुढे जायला सुरुवात झाली होती आता आत्ता महाराष्ट्र हा प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर कसा येईल या दृष्टिकोनातून हे सर्व शिंदे फडणवीस आणि अजितदादाचं सरकार काम करत आहे याचं आपल्याला सर्वांना आकडेवारी माहीत आहे सर्वच्या सर्व, सर्व माहीत आहे त्यामुळे माझी विनंती आहे की अशा सगळ्या गोष्टींकडे आपण सुद्धा दुर्लक्ष करावं अशी हो। विनंती आहे देवामधली असणारं सुद्धा उद्घाटन होणार आहे आणि इथलंही उद्घाटन होणार आहे त्यामुळे उद्घाटार्थासाठी किंवा श्रेयासाठी हे सरकार थांबत नाही कोणतंही उद्घाटन करण्यासाठी कोणीही थांबत नाही काम पूर्ण झालं की त्या ठिकाणी सर्वच्या सर्व म्हणजे तिथले असणाऱ्या रहिवारीसाठी ते सर्वच्या सर्व खुलं केलं जातं हे आपल्याला सर्वांना माहीत आहे त्यामुळे आपण त्याची चिंता करू का श्रेयासाठी राहणारं हे सरकार नाही